आता आपण ऐकणार आहात Zimma, आठवणींचा गोफ. लेखिका Vijaya Mehta, Pratima Kulkarni यांच्या आवाजात. प्रकरण 1, माझं जग. मी, वय वर्ष 5. माझा विषय 17 वर्षांची नाट्यक्षेत्रात पाऊल टाकणारी विजू जयवंत. कोण ही मुलगी? तिच्या अवतीभोवतीचं वातावरण कसं होतं? यातून ती कशी घडली? लहानपणापासून तिच्यात काही वेगळेपण होतं का? ती पुढे मागे कलाकार होईल याची काही चाहूल होती का? प्रत्येकजण आपला टिपकागद घेऊन जन्माला येतो. प्रत्येकाचा वेगवेगळा आणि कमी अधिक क्षमतेचा. त्या त्या व्यक्तीच्या आठवणी ह्या टिपकागद अलगदपणे टिपून आपल्यात सामावून घेतो. त्यातल्या काही आठवणींचे अनुभव बनतात आणि कालांतरानं त्यातूनच संस्कार. टिपकागदाची क्षमता जेवढी अधिक तेवढेच संग्रहित केलेल्या आठवणी, अनुभव आणि संस्कार चौफेर. कसा होता विजूचा टिपकागद? ते समजावं म्हणून बालक विजूपासूनच सुरुवात करूया. ही मी, 1 वर्षाची. बडोद्याला मुद्दाम स्टुडिओत जाऊन काढलेला फोटो आहे हा. त्या स्टुडिओमध्ये मला बसण्यासाठी चांगलं टेबल नव्हतं म्हणून मामाच्या वाड्यावरून मुद्दाम हे टेबल आणलं होतं. बडोद्याला माझ्या मामेभावाच्या घरी ते अजूनही आहे. काय असते ना एका फोटोची किमया. झटकन 75 वर्षांचा रिवाइंड. आईला मी तिच्या 40व्या वर्षी झाले. एक भाऊ म्हणजे भाईदादा, माझ्याहून तब्बल 22 वर्षांनी मोठा. दुसरा म्हणजे मधुदादा 18 वर्षांनी. म्हणजे मी अचानक लाभलेलं शेंडेफळ. विजया हे माझं नाव, पण सगळे म्हणत बेबी. त्यावेळचं अतिशय फॅशनेबल नाव बेबी. आज सुद्धा मी घरातल्या मुलांची बेबी आजीच आहे. आईला आम्ही भावंड बाईजी म्हणत असू. फोटोतल्या बेबीकडे एक टीपकागद आहे, मला दिसतोय तो. सगळं काही टिपून घेणारा. तिनं हे फोटो सेशन सुद्धा व्यवस्थित टिपून घेतलंय. मी कुठे आले आणि कशासाठी? बाईजी आणि मधुदादा टिचक्या वाजवत सारखं हस ग, इकडे पहाना असं का म्हणतायत? आणि काळा बुरखा पांघरून कुठच्या तरी भुंगळ्यात डोकं खुपसून माझ्याकडे टक लावून पाहणार हा माणूस कोण? मी रडावं का थोडं, की हसावं? बेबीच्या निष्पाप टिकली एवढ्या चेहऱ्यावर कितीतरी भाव दिसतायत. बेबी जेमतेम 1 वर्षाची, परंतु मनाचा टिपकागद क्षणाचीही उसंत घेत नाही.
सुरुवातीच्या बऱ्याचशा आठवणी मौखिक परंपरेतून बेबीकडे आल्या. म्हणजे बाईजीनं सांगितल्या आणि बेबीनं मनात साठवून ठेवल्या. खूप मजेशीर आणि आज वाटतंय की खूप महत्वाच्या आठवणी. बेबी मोठी होईस्तोवर बाईजी उवाच अखंड सुरू होतं. त्या सगळ्या कडूगोड आठवणींचे असंख्य ठिपके मनाच्या टिपकागदावर आजही लुकलुकतायत. बाईजी तिच्या माहेरच्या अनेक गमतीजमती खूप खुलवून सांगायची. तिचं नाव भुराबाई, परंतु सगळे तिला बाईजी म्हणून हाक मारत. बाईजी गोरी गोरी पान होती आणि ठेंगणी ठुसकी, म्हणून तिचं नाव भुराबाई. चेहऱ्यावर थोडे देवीचे वण होते आणि देवीमुळेच डाव्या डोळ्यात कबरट रंगाचं फूल पडलं होतं. आता थोडं बाईजीबद्दल. तिचे वडील माझे नाना बडोद्याच्या सरदार आंबेगावकरांच्या घराण्यातले. ते सयाजीराव महाराजांचे सर सुभेदार होते. मोठं प्रस्थ. त्यांना सगळे साहेब म्हणत. बाईजी ही साहेबांची पहिली मुलगी, तिसऱ्या बायकोपासून झालेली. साहेबांची 3 लग्न झाली. पहिल्या बायकोला 3 मुलं झाली. चौथ्या बाळंतपणात ती वारली. दुसरी बायको सतत आजारीच असायची. तिला मूलबाळ काही झालं नाही, तीही गेली. बायजीची आई म्हणजे माझी नानी ही साहेबांची तिसरी बायको. लग्नाच्या वेळी साहेब ऐन तिशीत होते आणि नानी 10 वर्षांची बालपत्नी. साहेबांच्या पहिल्या पत्नीची मुलं नानीपेक्षा वयानं मोठी. लहान वयात बाळंतीण दगावल्याच्या घटना त्या काळात पुष्कळ घडत असत. त्यामुळे
Sample complete. Ready to continue?